नमस्कार नंदकुमार माने पाटील रहिमतपूर झोम धरण संघर्ष कमिटी सातारा वाई कोरेगाव जावळी हे सचिव मी विनंती करतो की आजपर्यंत आम्हाला गेली दोन वर्ष झालं आम्ही या पाण्यासाठी आंदोलन करत आहे कायदा असा आहे की तेल टू हेड असं कायद्याने पाणी द्यायची शासनाची जबाबदारी असतानासुद्धा आम्हाला यावर्षी प्रत्येक पाण्याला पाण्यासाठी आंदोलन करायला लागली गेले चार महिने झालं दोन वेळा कॅनल फुटला एकदा लिकेज झाला आणि एकदा कॅनल फुटला त्यावेळी आम्हाला दोन महिन्याने पाणी येऊनसुद्धा आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पाणी तेला मिळालं नाही आज सुद्धा अशी अवस्था झाली की इलेक्शनच्या नावाखाली पलटणचे खासदार लिंबाळकर यांनी पाणी चालू झाल्या झाल्या वासनाबा वा योजना चालू केली ते कसं तरी ॲडजस्टमेंट त्यांनी आम्हाला गेज खाली तेलला दिलं वाटरला वाटरला पाणी पोचलं हे लगीच आपले लोकप्रतिनिधी आमदार कोरेगावचे आणि कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष यांनी लगेच त्यांच्या अधिकारात no. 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 नाव कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष महेश शिंदे यांनी लगेच आपल्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार आपल्या एरियात संपूर्ण दारी उघाडली त्यामुळं संपूर्ण खालचं तेजचं पाणी कमी झाले मग आमचं म्हणणं असं आहे की ते कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष कोरेगाव तालुका किंवा त्यांच्या म मा... कार्यकर्त्यापुरत्या का, मार्गीत आहे काम महाराष्ट्र शासनाने किंवा कृष्णा फरेज आहेत हे एकदा महाराष्ट्र शासनाने ठरवावे याशिवाय शेतकऱ्यांचे अन्याय दूर होणार नाही आणि हे त्यानंतर आंदोलन था झाल्यानंतर था आज कार्यकारी अभियान शिंदेसाहेब यांनी लिखी आम्हाला पत्र दिलं की आंदोलन महागारखे आम्ही पाणी देतो पण पाणी देताना आम्ही तहसीलदार जबाबदारीसाठी तहसीलदारनेच आम्हाला एक टपाल द्यावा सगळ्या शेतकऱ्यांची विनंती आहे तहसीलदारही टपाल दिले त्यानुसार आम्ही संविधानाचा आदर राखून आम्ही मतदान प्रक्रियेत भाग घेत आहे पण भाग येतो म्हणून आम्ही माघार घेतले असे नाही पुन्हा जर आम्हाला ह्याच्यावर काय झालं तर पुन्हा आम्ही आंदोलनास तयार आहोत एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो